ते हातापेक्षा किती मोठी तोफ आहे, करेक्ट? तुम्ही अंदाजा लावू शकता. मुद्दामून मला तुम्हाला एक गोष्ट सांगायची आहे की आपण जर ट्रेकला वगैरे गेलं ना किंवा कुठे ट्रॅव्हलिंग करायला गेलं ना तर आपल्याला नवनवीन I don't know एवढाच का फक्त त्यांनी डेव्हलप केलाय, थोडासा वरती पण जाऊन त्यांनी थोडंसं डेव्हलपमेंट करायला पाहिजे होतं. अरे चल चल,
आपला स्टे इथं वरती आहे, किल्ल्यावर आहे. किल्ल्यावर
किल्ला म्हणजे इथं वरती होत चाललाय छान छान. ठीक आहे.
है जो मेरे काबू में, एक कतरा है जो मुझसे नहीं.
हरहरगडावरती ना आतापर्यंत सगळ्यात मोठी बघितलेली तोफ आहे. दाखवतो. बापरे, जबरदस्त, खूप डेंजर. म्हणजे तुम्ही माझा हा हात बघू शकता, बरोबर? त्या हातापेक्षा किती मोठी तोफ आहे, करेक्ट? तुम्ही अंदाजा लावू शकता. हे बघा, हा उभा राहिलाय तरी एक तोफेची तुम्ही लेंथ, लांबी रुंदी बघू शकता, जाम मोठी आहे. ठीक आहे, जबरदस्त. जबरदस्त. काठी काढ ना, त्या काठीने काढ ना, ते काठीने काढ. हा, तो डेंजरसच आहे. जसं की आपल्याला सांगितलं आता लारिसानी तिच्या एकदम काय म्हणतात त्याला एक्सपर्टीजने सांगितलं तिने की तो नागतोडा आहे ना खूप काय म्हणतात त्याला पॉइझन, हा हा विषारी होता तो.
तो सुरगावजी वाला एक एरिया था.
आपण तो आत्ताच सिद्धेशच्या पाठीवरून हटवला गेलेला आहे. सो आता सिद्धेश सुखरूप आहे, राईट? हा, ठीक आहे, ऑल गुड. आपण आता भूक लागलेली आहे सगळ्यांना आणि पाणी नाहीये, बरोबर ना? तर भूक आता जेवायचं की पाणी प्यायचं? हा हा म्हणजे काय करायचं नक्की? ठीक आहे, आणि आपण बाकीचं <laughs> ठीक आहे, चला सिरियस पॉइंटवर येऊयात आपण. खरंच पाणी नाही आपल्याकडं, ठीक आहे, आणि भूक पण लागली, तर आपण थोडंफार थोडंफार काहीतरी खाऊन, ऑफकोर्स लरिसाच्या मम्मीने ना बरंच काय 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 दिलेलं आहे, त्यातला टाका टाकी थोडी.
लय तो लाका फिरून गाडा गाडा मारून. ऐसा टक, टकरा के आएगा क्या धूप अंदर?
हो मला द्या ना अजून.
टाक अजून.
भाकरी ठेचाय माझ्याकडे विचारून.
नको उगाच इलेक्शनला निवडून ये नंतर. पटापटा.
अतुल बस ना जरा.
अरे चाकू पाहिजे का तुला?
ही चटणी तिखट आहे.
चटणी चटणी फोडा.
हा,
मी लास्ट टाइम ठेपले खायला खूप लाजलेलो, आज नाही.
चटणी फोडते.
आज मंडल आभारी आहे.
ही तिखट आहे हा फार, अगोदर सांगते.
हे मे हे मेथीच आहे का?
हा हा.
हो हो, तू आम्हाला सांगतो तिखट.
मेथीच आहे ना, मस्त आहे.
अरे ही तशी वाली तिखट नाही. मिरची
ठेपला कुणी आणला खरं सांग.
सिड.
हा, सिद्धेश thank you.
खूपच श्रीमंत लोक आपल्याकडे येत आहेत वाटतं. हे गव्हर्नमेंटवाला आहे हा माणूस, बरोबर ना? गव्हर्नमेंटवाला आहेस ना तू?
पण हे पण स्वीटच होईल.
कस्टम से चोर के लाया है क्या?
गव्हर्नमेंटवाला आहे तो.
थोडासा ठेपला घेऊन का रे?
हे आहे प्रॉपर आपले ठेचा आणि
मग तू नाही खात बाजरी?
काय रे गोरख, वाटत नाही का लोकांमध्ये?
भाकरी. काय घ्या लवकर पटापट, चला.
एवढं जोराने बोलायचं.
जाळंदूर संकटच आता.
आम्ही कसं काढू?
अरे मेहुल भाई का बॅग दे दो.
उसमें कुछ तो है.
उसमें शेंगदाणे शेंग ते तर सांग प्राजक्ताने दिले म्हणून.
बेस्ट आहे.
नाही, मी नाही काय सांगणार आता. आता अशीच रॉ टाकून द्यायची.
पण ते केवढं दूर गेलंय.
अरे पण मला वाटलं निरंजननी हे केलंय, पुऱ्या आणलं तिकडं.
ऐसा मतलब वो तोड़ लेना और उस पे ले लो.
भरपूर जणांनी भरपूर जेवण खाली ठेवलंय.
हा विकत आहे.
हम्म, शुगर येते पूर्णपणे.
शुगरच आहे हा.
पुरणपोळी आहे, पुरणपोळी, पिवळी पुरणपोळी.
आपल्या शेंगदाणे घरी
अरे पुरणपोळी आहे, तिने पुरणपोळी म्हणून विकत आणली आहे.
नाही, गुळपोळी नाही.
हे दे ना, लोन दे ना भाई.
चार, पाच, पाच दोन दहा.
भाई इसमें डाल.
बाई दे दे.
पाच दोन्ही दहा आणि एक.
आणखीन आणखीन आहेत त्यात मग.
अजून आहे एक पॅकेट.
हा, आपण घेऊया ते आधी ह्यांना देऊया.
हा का, घ्या ना मग, हाफ हाफ घ्या, दे इकडं.
हा, मग तू चांगले पास कर.
अं, अतुल, हे घे तू आणि मेहुल घे ना.
थांब, हे घे अक्षय, हाफ हाफ कर ना.
पुरणपोळी.
पंधरा मिनिटं राहिली.
बँगलोरमध्ये हे स्वीट डिश मारायची का?
उद्यासाठी फक्त दीड ठेवायचं आपल्याला,
पचून दे.
काय ठेवायचे?
दीड किल्ला ठेवायचा उद्यासाठी.
आज रात्री ना जेवण कोणी बनवून देणार नाही. वाटाणा सोलाय भाजा म्हणलं तर एक पाच सहा वाटाणे मिळतील आपल्याला. गाजर कट करा म्हणलं तर मिळणारच नाही.
अरे थांब थांब, अरे
डायरेक्ट एका ह्याच्यात चढलं चढूया आपण.
मी काय म्हणतोय, जेवणाचा विषय ना, जेवणाचा विषय तो ऑलरेडी डिसाईड झालाय. जेवण कोणीतरी बनवणार आहे आपल्यासाठी.
मग काय प्राजक्ताने रे ते
नाही, या दोघी सोडून यांच्यासाठी गुड न्यूज आहे.
काय
हा खरं, माझ्या व्हिडिओमध्ये त्यांनी कैद करून ठेवलंय.
कोण आहे
हा, कन्फेस केलंय त्यांनी.
कोण आहे?
आता कळेल ना, ते व्लॉग आल्यावर कळेल ना.
अक्षय आ-
ब्लॉग उसके लिए अगले हफ्ते अगला एपिसोड आइए.
एपिसोड नेक्स्ट एपिसोड बघाव.
अरे भाई आम्ही सहा दिवस चाललेलाच राहायला लागला आम्हाला नाही का?
Like, share, subscribe. लेपर्ड्स भी आएंगे.
अरे ब्लॉग कधी येणार, जेवण कोण बनवून देणार?
लॅडसन प्राजक्तनी बनवले जेवण आणि लेपर्ड.
बाई, आपल्याला सारखं आणायला लागलं बरं, ते मागवा लागेल डबा येऊ दे.
नाही
लेरीचा आणि प्राजक्ताने बनवलं जेवण, पाणी करपले.
पण नाही, खरंच ह्या या या दोघी खुश होणार आहेत आज संध्याकाळी.
करपलेलं पाणी.
पाच मुलं इंजुर्ड.
अरे म्हणजे तुम्ही प्राजक्ताच्या जीवावरती आलात का? प्राजक्ता तुम्हाला खायला बनवून द्यायला.
नाही, आणि मगाशी व्हिडिओ मध्ये बोललेत.
हा, बरोबर बरोबर बोलला.
हा, प्राजक्ताच्या जीवाला तुम्ही मोकार उपाशी मारशाल.
ड्रोन सेफ रहेगा.
डाल रहने वाला वीडियो वैसे भी नहीं आता इसका वीडियो.
इस बार आ जाएगा.
तो डब्बा पण उचलला.
अरे रे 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 अरे
सौरभ आता तर द्यायचाच नाहीये.
नाही द्यायचं आता ह्याला ह्याला ग्रुप मधून रिमूव्ह करून टाकूया.
रे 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 रे
नाही नाही, ग्रुप मधून रिमूव्ह नाही करायचा, व्हिडिओ टाकून टॅग करायचा.
लय बेकार होता.
याला पाठवायचंच नाही.
मतलब ऐक ना, ते पण ठेव ना.
पाठवायचंच नाही.
व्हॉट्सअप वर ना एकदाच सीन करण्याचा व्हिडिओ पाठवायचा.
हा, त्याला टॅग पण करायचं नाही कुठं.
हा,
ड्राईव्हला अपलोड करायचा आणि डाउनलोड करायचा, डिलीट करायचा.
डायरेक्ट इन्स्टाला पोस्ट बघा आता.
हे टाक, कचऱ्याच्या टाक.
इन्स्टाला पोस्ट बघा, इन्स्टाला पोस्ट.
आला मोठा
सर बोलले की द्यायचा लगेच द्या ना.
का
सर बोलले ना आज द्यायचा, आज देऊ.
इधर ही दे देगा डायरेक्ट. ड्रोन ड्रोन इधर ले लेगा डायरेक्ट.
सर बोलले ना आज द्यायचा, आज देऊ.
डायरेक्ट मेमरी कार्ड इधर ले ले अगर सर ने बोल दिया तो.
सरांवरती सगळं. सर बोलले ना आत्ता देऊ आपण, आता देऊ.
अरे नाही रे, एक्सपोर्ट करायला वेळ जातो, तुला माहिती आहे यार, तू बनवतो एवढं सगळं.
बरं मला एक सांग, काय एक्सपोर्ट करायला वेळ लागतो रे?
अर्धा तास जातो कमीत कमी.
मा- माझ्याकडे अर्धा तास- खूप वेळ आहे माझ्याकडं.
माझ्याकडे नाही ना.
आमच्याकडे अर्ध आमच्याकडे अर्धा तास पण नाही.
आपण मला दे माझं, मी काढतो. असे मोठे तुम्ही ना पीएमच्या हाताखाली कामाला आहे.
खाली जाऊन कोणी पाणी मागू नका.
अरे आमचं पाच मिनिटं इकडे तिकडे झाले ना एखाद्याचा जीव जाऊ शकतो.
खाली जाऊन पाणी मागू नका कोणी.
आम्ही पीएम ला काय बोललो तर लोक आम्हाला चिडवतात, म्हणजे विचार कर.
बडीशोप आणली आहे, बडीशोप.
मला इथे वास घे.
आणि ते पण कुठून आणली असेल ना, गेस करा.
कल्याणवरून.
कल्याणच्या हॉटेल मधून.
कल्याण से मैंने बडीशेप लाई है, किसको चाहिए क्या?
तुला असं म्हणजे कधी कधी असं नाही वाटत की आपल्याला खूप ओव्हर.
हरगडावरती आपल्याला भूक लागली म्हणून आपण इथं थांबून आपण ह्या मंदिर आहे, अ, शिवलिंग आहे आतमध्ये, तर अ, तिथं आपण एक आडोसा घेऊन, कारण की झाड वगैरे काय नव्हतं, तर तिथं थोडंसं आडोसा घेऊन आपण अ, हे केलं होतं. आणि हे मारुती राय आपले आणि अ, शिवलिंग आहे आतमध्ये. येस, हर हर महादेव. मगाशी आलो ना आपण, तो रस्ता खरंच चांगला होता. आता हे लोक म्हणतात की ह्या रस्त्याने जायचं आहे. हा रस्ता पूर्णपणे ना ढलान दिसतोय आणि एकदम घाणेरडा आहे.
चुकीचं आहे.
<laughs> लरिसा, लरिसा, हो, आपकी एक्सपर्टीज.
इसको बाइट ले लो, इसको बाइट ले लो. चाहिए
अरे वो देखो ना,
क्या गु
टट्टी शेन बोलते हैं.
हा, मग काय झालं?
एक्सपर्टीज. अरे काहीतरी पाहिजे ना. हा, बिबट्याचं आहे का काय?
भैंस
हा, बे-
भैंस क्या है भैंस? हे जनावरात नाही, जनावरची.
साळुंकेंना बोलवा, साळुंकेंना, साळुंकेंना बोलवा ना.
कौन से जानवर की है, किसको क्या चाहिए? देखो अभी वास लेके देखो.
सीआयडी को बुलाना पड़ेगा अभी.
वो ऐसा टेस्ट कर.
तारिका को बोलाओ.
हाँ,
तारिका को.
लारिस लारिसा को बुलाओ, लारिसा को बुलाओ जल्दी, कुछ तो गड़बड़ है.
अरे
एकदा टेस्ट करून बघते काय लागते.
ला yes please, yes please,
अरे हा, मग त्या लो- लोणी त्याच्याकडे आहे.
लारिसा को बुलाना पड़ेगा.
लोणी आहे त्याच्याकडे.
नाही, असं तसंच आहे.
नहीं, भाकरी बच्चा है.
<laughs>
नाही नाही, लोणी मध्ये ते पुरून काय का
जरासं मग आपल्याला बरं वाटेल.
वाफलेलं जबरदस्त. पण डॉक्टर लारिसा हमारे पास है, तो एक्चुअली सालुंके अभी अभी रिजाइन कर दिया है, तो हम लारिसा को लेके घूमते हैं अभी. जरूर और कुछ ऐसा कुछ दिखे ना हमको तो जरूर हम आपको बताएंगे, ठीक है. ऐसा कुछ मिलता ही रहता है, तो सह्याद्री में है तो ऐसा कुछ ना कुछ तो हाँ चलते रहता है.
दया गया, दया गया आगे रोड देखने. दया दरवाजा तोड़ने गया है.
वो देखो वो मामा, मामा, वो देखो वो मामा, वो मामा को देखा ना आपने,
अरे वो दया कौन सी पर तारक मेहता वाला दया.
सीआईडी वाला. <laughs>
पुणे का वो प्लेयर मस्त है यार, डैनी.
कौन डैनी? कौन गोन्साल्विस?
वो कॉमेडी नहीं करता है क्या?
कौन रे?
पापा की फोटो पंडित
डॅनी पंडित, डॅनी पंडित, डॅनी पंडित. हा, डॅनी पंडित पेक्षा ना तो अथर्व, अथर्व,
ये उधर से ही तो सीखा.
अथर्व सुद्धा भारी करतो. हाँ, पर अभी मुंबई वाले रील्स हम देखे नहीं ना, पता नहीं. हाँ, ऑरेंज ज्यूस गँग ना, ते पण पुण्याचे होते, ते पण पुण्याचे होते.
पुणे वाला है क्या?
अरे खरं, त्यांनी आत्ता आधार कार्डचा ॲड्रेस चेंज केलाय. पण जबरदस्त आहे. आपण ऑरेंज ज्यूस गँग एक नंबर आहे. आपण करायचं का ऑरेंज ज्यूस सारखा गेम आज रात्री? काहीतरी आज उपट सुंबायचं आपण. चला. ए बारे, ये देखो लंबा मिस लारिसा क्या है वो?
टेस्ट करना पड़ेगा.
ओ ये यहाँ पे भी देखो, ये भी वो रैबिट है, रैबिट
हाँ वो प्लीज.
अरे अरे, फॉक्स है वो.
रैबिट का है शायद.
फॉक्स कुठे? आईच्या, अरे आईच्या गावात सर काय विषय आहे तो? थोडा दगडाचा आहे पण ओके, कारण मातीपेक्षा एक नंबर आहे.
आपण पण दगड.
हा, दगड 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 बरोबर मॅच होऊन गेलेत. मामाचा काय विषय माहिती का? मामाला टेन्शन आलंय की आपल्याला salher अर्धा चढायचंय आणि उद्यासाठी दीड किलो दीड किलोला सोडायचं आहे.
त्याचं टेन्शन नाही, salher नाही झालं तरी चालेल. सगळे चेष्टा मस्करी करत चालले. तिथले दगड सगळे लूज आहेत. एक दगड पडला तर खालचा जाईल विनाकारण.
अरे नाही नाही, हम्म, नाही खरंय खरंय. ए काळजी घ्या, तुम्हाला आखली आहेत का?
ते डेड बॉडी कोण उचलणार?
काळजी घ्या जरा नीट.
लरीची डेड बॉडी कोण उचलणार?
अरे मामा, माझी पुढे चल ना.
<laughs> म्हणजे लरीचे एक दगड टाकेन बघ. पण हे दगड खरंच एकदम डेंजर आहेत, थोडेसे मोठे मोठे आहेत आणि दगडे लूज आहेत, त्यामुळे थोडासा नीट पाय ठेवावा लागतो आपल्याला. हे जे दिसतंय ठीक आहे, एक पिलर टास्क बरोबर, तर हा पण एक दरवाजा असू शकतो, म्हणजे असेलच कदाचित, आणि थोडंसं पडलेले आहेत अवशेष. आता आपण काय बोलू शकणार ना, म्हणजे पडलेत आता नैसर्गिक कारणामुळे काही, बट असो आहेत काय ना काहीतरी छान आहेत. पण तुम्ही लोक कधीपासून करताय ट्रेक?
मी दोन हजार दोन हजार किती मी फर्स्ट इयरला होतो तेव्हा मी स्टार्ट केलेला, म्हणजे दोन हजार बारा, दोन हजार अकरा बारा.
हां हां का, दोन हजार अकरा बारा चालेल की तुम्हाला पण आता तेरा वर्ष.
हो. हो.
आता पण किती गड किती गड केले
अ, एवढा काउंट नाही ठेवला हो. पण
तरी? एक साधारणतः शंभर?
जास्त नाही, अराउंड ती नाही नाही एवढं नाही, तीस वगैरे केले असतील मी.
काय बोलतो, बारा तेरा वर्षामध्ये एवढं तीसच केले?
हां. हां, म्हणजे असं युनिक युनिक काउंट, रिपीट तर थोडे जास्त असतील, कारण
युनिक काउंट करतोय की
ओके
की ट्रेक सेंटर सोबत कळसुबाईच किती आठ वेळा झालाय.
हां का, सोडून गेल्या
दोन. नाही नाही.
असाच काहीतरी विषय असून काढू नंतर आपण. तेवढं म्हणतोय नाही नाही आहे, ठीक आहे, नसेल विषय, बट चांगली गोष्ट आहे की तू परत चालू केलंयस. So keep continue, keep keep it up. Okay correct. हां, अजून एक मला एक सांगायची गोष्ट तुम्हाला आहे ना, मुद्दामून मला तुम्हाला एक गोष्ट सांगायची आहे की आपण जर ट्रेकला वगैरे गेलं ना किंवा कुठे ट्रॅव्हलिंग करायला गेलं ना तर आपल्याला नवनवीन मित्र मैत्रिणी सगळ्या भेटतात, ठीक आहे. सो आणि त्या म्हणजे खरंच त्यांचे एक अनुभव, त्यांचे पण वेगळे अनुभव असतात, खूप वेगवेगळे सारे सारे असे भेटत राहतात आपल्याला, ठीक आहे. आज आपल्याला असे बरेच चौदा मित्र भेटले, टोटल पंधरा आहेत ना आपण, त्यामुळे चौदा म्हटलं, ठीक आहे. पण मस्त मजा येते. तर ह्यासाठीच आहे ना वेगवेगळे आपल्याला अनुभव येण्यासाठीच ट्रेक्स, ट्रॅव्हल अनुभव घेण्यासाठी आपण करायचे असतात, ठीक आहे. पैसे नाही किंवा काय म्हणतात त्याला, अजून बरीच कारणं असतात, बरोबर ना. हां, तर ते ते सोडून द्या रे, नाही. आता आमचे पाच किल्ले करतोय आम्ही, ठीक आहे. जवळपास दीड हजार बजेट सांगितले फक्त, खाऊन पिऊन सगळं, बास. काय काय पाहिजे अजून सांगा? पाच किल्ले, मस्त मजा येते, ठीक आहे. करून बघा एकदा. चला, हुशार व्यक्ती मिस लरिसा, कारण की तिने मातीचा रस्ता सोडला आणि इकडून गेली, आपण पण तिकडून जाणार आहे. ते ढगोळ आहे, जाऊ द्या आता, काय म्हणणार, मामा आहेत ते आपले. मित्रांनो सकाळी थोडंसं आपल्याला ना अंधुक दिसत होतं, राईट.
तुंगी चढू शकतो.
हे बघा मांगी तुंग्याच्या प्रॉपर अशा त्या पायऱ्या दिसतात, बरोबर ना. आपल्याला जायचं तीन हजार स्टेप्स आहेत या, डेफिनेटली जाऊ आपण नक्की. अवस्था ते गणपती बाप्पा मोरया. गणपती मंदिर आणि मुराई माता मंदिर. ऐ पोऱ्या, हे गणेश मंदिर आहे ॲक्च्युली. गणपती बाप्पा. हा, फायनली आपण आहे ना गणेश मंदिराच्या इथं आलो आहे. मागे माझ्या गणेश मंदिर आहे, जे की आपण लास्ट सकाळी सकाळी ना थोडं लांबून टॉर्च मारून वगैरे बघितलं होतं. बघा कसला बेकार घाम आलाय, डेंजर ना. अशी असते ट्रेकची सफर. आणि हा range trek होता. अजून आपल्याला एक अर्धा किल्ला चढायचा आहे, तिथे जाऊन मग वरती स्टे करायचं. मस्त ना. आज काय मुक्काम का? हा, कुठला दुसरा करून आले का पहिल्यांदा चाललंय आता?
नाही, आता हा पहिला करायचा, मग mulher, hargad आणि mulher असं दोन्ही.
म्हणजे हा इथं तीन आहेत ना.
हा, आणि ते काय सा कुठला गड येतो अजून एक?
salher salota, salher salota तुम्हाला तिकडं नाही भेटत ना, दुसरीकडं.
नाही, hargad आणि
hargad, moragad आणि mulher हे तीन इथं.
हा, हे तीनच करणार.
अच्छा, कुठून आले तुम्ही?
आमचा एक फोटो काढतो का दादा?
त्याकडं शिर्डी.
शिर्डी.
चालेल ना, नक्की. हे ॲक्च्युली आपल्याला सकाळी दिसलं नव्हतं, राईट? हा एंट्रन्सचा पार्ट आहे, तो आत्ता दिसतोय पूर्णपणे, करेक्ट? सो हा एंट्रन्सचा पार्ट आहे. थोडंसं डेव्हलप पण, I don't know एवढाच का फक्त त्यांनी डेव्हलप केला आहे. थोडासा वरती पण जाऊन त्यांनी थोडंसं डेव्हलपमेंट करायला पाहिजे होतं, what ज्यांनी कोणी केलं आहे म्हणून, ठीक आहे. बट मस्त, सो होप सो लोक करतील अजून, आणि आपल्या पण याचा चान्स आला तर नक्की आपण पण करू डेव्हलपमेंट, ठीक आहे. बट खूप छान तीन किल्ले झालेत आपले, तीन गड झालेत. आता आपण डायरेक्ट salherला जाणार आहे. बट फर्स्ट ऑफ ऑल गाडीनी, जे गाडीपर्यंत जायचं आहे, त्याच्या पुढे आपल्याला कळेल की कुठे काय जायचं आहे, राईट? सकाळी सहाला गड चालू करून आपण आहे ना सात साडेतीनला जवळपास उतरतोय खाली. तीन गड आपण केले. किती वेळात रे? म्हणजे सहा ते साडेतीन किती होतात? साडेनऊ तास, साडेनऊ तासामध्ये. Not bad, not bad. ठीक आहे, salherला आपला स्टे तिकडे जाणार आहे आपण लगेच. आणि हे आपल्याला नक्की एक्झॅक्ट दिसतंय काय? हां, ही एवढी मेहनत करते ग बाबो, आईच्या गावात ग ग ग ग लय मेहनत केली. मी बघितलं बरं का, लय मेहनत केली. हा, एक लाईक तुझ्यासाठी. त्यांना पाणी आणायला जमते, काढायला जमते का? हा, घरचे सगळे भांडे आणून ठेवा. हा ना,
अजिबात नाही रे.
जोराने मारा, जोराने.
जोराने मारा, ताकद नाही तुमची आता, मारा पटकन.
हा पाणी आहे ना अजून, चल आलं आलं, चल चल.
कर बाकी.
अरे कंटिन्यू ठेव,
अच्छा,
चल हिच अजून जोरात. ते भा ते बघूला भरलं पाहिजे. हा शाबाश.
जिम करायचंच बाकी होतं ना आज.
हा तू कर, तू मार, भरलं पाहिजे, भरलं पाहिजे. थांबला जोरा जोरा. अजून अजून भांडी आणा सगळी, पोरं भरून देतील आज.
मी ट्राय करतो जरा.
पोरांना यांना पाणी बिनी का ना,
चल चल चल.
यांना पाणी बिनी का ना, काय काय करते ते? हा ते बघ, ते पाणी ते ना, पाणी थेंब थेंब पण पडत नाही रे.
आता बंद होता, आता बंद आलं.
अजून जोरात. अरे
दमलो.
काय पिढी रे आजची. मी तर मारायचे तुम्ही पण कशी काढता पाणी. अरे वा, याला लय अनुभव दिसतोय. ते उदे. अरे चल कर.
येत की नाही?
अरे कुठे पाणी पिऊ दे.
थकला आता.
चल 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 लवकर थोडं. खचू नको मित्रा, खचू नको, चल.
सलेर करायचं अजून राहू दे ताकद.
हा बस पाणी आणायचे आहे, चल पटकन लवकर. बस असा विषय पाहिजे, एकदम निवांत. हा निवांत होऊन पडल्यात. एवढ्या पाण्याच्या बाटल्या घेऊन चाललोय असं वाटतंय नळावरती पाणी भरायला चाललोय.
राहू दे की मग आता.
आपल्या घराच्या इकडे कसं असतं तसं.
ए, घ्यायचंय का पाणी? पाणी घ्यायचं का इथं?
सगळे लोक आहे ना, सगळे लोक पाणी भरायला आलेत.
एकदम मरत ते.
आणि पाणी नाही आहे, पाणी गरम आहे.
आईच्या कटकटीत पाणी पाणी नाहीये. आपण काल इथंच थांबलेलो. हे काल आपण रात्री आलतो ना, तर आपण इथंच गाड्या लावलेल्या आणि इकडंच थांबलेलो. इकडे आपण मॅगी बनवलेली वरती, बरोबर. तर ह्या मंदिराचं नाव आहे दसऱ्याचा मारुती. जय हनुमान. एक वडापाव, एक पॅटीस एकदम मस्त केलंय. गरम गरम पॅटीस आहे ना, एकदम भारी लागतंय. अजून एक मागवले आपण. काय भारी दिसतात ना, एक नंबर. जिनको पता है उनको पता है, ठीक आहे. आता आपलं एक झाड दिसलेलं, त्याचं आपलं
ते ग्रीन कलर.
आता इथून चालले आणि पलीकडे गंगासागर तलाव आहे, तिथं गुहा पण आहेत.
अरे आपण
तलावात पाणी असेल काय?
आपण राहणार कुठे? इथं.
आपला स्टे वरती, आपला
चला तुम्ही पण
हा म्हणजे तेच आपला आपला स्टे कुठे आहे?
आपला स्टे इथं वरती आहे, किल्ल्यावर आहे. किल्ल्यावर हो, इथं वरती हा salher fort आहे.
किल्ला म्हणजे इथं वरती. हा,
ह्याच्या पलीकडे.
त्या वरती कुंड आहे वरती.
आणि वरती बाले किल्ला, तर वर जायचंय ना पूर्ण?
हो. हो, वरती जायचं आहे आपल्याला. जायला इथूनच प्रॉपर इथूनच trekking चालू होईल.
हम्म.
इथून गेल्यानंतर आपल्याला ती कडायला लागेल, तिथं रस्ता आहे. ती नाही, आपण पाण्याच्या कडेला राहणार आहे, कारण की तिथे स्वयंपाक.
तिथं राहायचंय ना? हा म्हणजे तिथंच ना, ते तिथं ते दिसतं ना कडा, त्याच्या पलीकडे राहणार आहे.
हो, नाही नाही, हा कडा नाही, टॉपचा वरती वरती वरचा त्याच्या पलीकडे कुंड आहे, तिथे राहणार आपण.
वरचा. हा हा हा
इथं जाणार, इथनं जायला रस्ता आहे, इथनं जाऊन त्या कोपऱ्याला जाणार, तिकडे डोर आहे किल्ल्याचा.
हा हा दरवाजा.
हां, त्या त्या कोपऱ्याला दरवाजा आहे, तिकडनं डबल आपल्याला इकडे एंट्री आहे.
हम्म. ओके.
किल्ल्याला दोन दोन्ही साईडने जाता येतं, तीन साईड आहे जायला.
हम्म.
एक जांभूळवाडी म्हणून त्या साईडला आहे, एक ही साईड salher.
हम्म. मग आपण इकडून का चाललोय?
आपली इथं व्यवस्था थोडी ठीक आहे, प्रॉपर डायरेक्ट जागे बेसपासून चालूच होतोय, सोपं आहे थोडंसं.
आणि जांभळवाडीचा?
ते थोडंसं लांब पडतंय.
अच्छा ठीक आहे, चला.
हो.
ही साल्हेरवाडी आपली साल्हेरवाडी आहे नाही?
ही साल्हेरवाडी आणि इथं स्टोर वगैरे दुकानं वगैरे आहेत.
हां, तर इथं आप हां दुकान वगैरे सगळं आहे तिकडं आपल्याकडं. ठीक आहे. सो म्हणून आपण जरा इकडून राशन पाणी पण घ्यायला गेलेत पोरं, आणि थोडंफार काय खाऊन नाश्ता पाणी चहा पाणी वगैरे करून निघायचं असेल तर निघून वर जाऊ शकतो आपण, त्यामुळे इकडे थांबलो. ओके, सगळ्या मोठ्या बॅगा आता आतमध्ये चालल्यात विथ the tent.
आतमध्ये नाही चाललंय, वरती चाललंय.
हा तेच वरती चालल्यात. सो टेंट, मॅट वगैरे सगळं, ब्लँकेट वगैरे हे सगळं घेऊन आपण निघालोय.
जे आणलंय ना चाकू वगैरे काय ते घ्या.
हां,
हे बघ
गॅस वगैरे स्टोव.
निरंजन, जागा आहे तुझ्याकडे? नऊ नऊ गाजरे, नऊच्या नऊ वरती पाहिजे.
ए ड्रोन इकडे.
ड्रोन घेऊन जायचं आहे. घ्या घे ना.
चला रे, चालायला चालू करू रे.
जर मळवायचं कपडे मळा ना. हा अरे मळू दे भाई, आता काय राहिले?
चला रे, ट्रॅक्टर मोठे मोठे त्यांच्या, चला रे.
<laughs>
डायमंड वाला बॅग लेला, जिम्मेदारी वाला काम.
चला
वो डेढ़ करोड़ का बैग है. आक्रमण वापस बोलेगा नहीं तेरे को. आक्रमण
फायनली चाललेलं निघालो आपण.
इम्तिहान की घड़ी है. अरे अपने सामान की खुद जिम्मेदार होगी.
स्वतःसाठी चाललाय, त्याला बोलवलं बोलवण्यात आलेलं आहे.
ए चलो, कैंडिडेट्स आ गए.
बेटा
हा
ए, अरे थांबायला लागेल, थांब.
हे ते बघ.
काय नाही करत.
अरे थांब ना, ते जाऊ दे.
अरे याला मारतोय तुझा दोन दोन स्मॅश दिले.
अरे काय नाही करत रे. आता काय थांबू नका, चला लवकर, पटापटा चला चला लवकर.
कमॉन, इथून जायचंय ना, चला. अख्खे salherकडे रवाना. salherवरती हा आज स्टे आहे आणि आज जेवण बनवणार आहे आपण. ओके, काय झालंय ना विश्व, विश्वा, हा जसं आपण जवळ चाललो ना, तर झुमीन झुमावर चालूच येतो.
आशा करू नकोस आमच्याकडून काय. हा ना, आफ्टर इफेक्ट दिखना बाकी है अभी.
<laughs>
आराम से
आरामात सगळे बसतील.
आराम से. रात्री नागोबा नागोबा पण
चुभेगा नहीं इधर.
बाबू डेडिकेशन देख रहे हो, मसाला भात खायला डेडिकेशन चालू आहे फुल. हा
एक खाने के लिए इतने पीछे मगज मारी.
<laughs> जबरदस्त मोठा आहे salher, खूप मोठा आहे. Let's see कधी परत पोहोचतो आपण. आता होत चाललाय अंधार. तुझं नाही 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 अरे अरे तू बोलशील तर थोडंसं हे येईल ना, हार्डकोर.
अभी तो बोलना ही पड़ेगा.
अरे बोल बोल बोल, अरे बोल.
बोल ना.
ते ते काय म्हणत होते मी सांगतो. म्हणत होती की आमचा आमच्यासारख्या माजुरड्या ट्रेकरचा आहे ना आज माज मोडतोय
हार्डकोर trek कोर्स.
गाली दे रहा है,
असं. नाही तिला समजते मराठी.
क्या गाली बोल रहा है,
माजुरड्या आमच्यासारख्या माजुरड्या ट्रेकरचा असं म्हणलं मी.
क्या बोल रहा है, ये जी गाली दे रहा है.
हा ना, विषयच नाही.
क्या बड़ा फिर गुलजार की शायरी सुना यार.
अबे पोयम थे, अभी तो स्टार्ट किया था, याद भी नहीं रहता,
आजा अपने सास में सास को लेके आओ पहले तुम.
याद भी नहीं रहता, थोड़ा टाइम जान दे.
नहीं नहीं, सास को लेके आओ पहले.
थांब थांब थांब, अरे थांब.
कि एक समंदर है जो मेरे काबू में है, एक कतरा है जो मुझसे नहीं संभलता, और एक उम्र है जो बितानी है तेरे बगैर, और एक लम्हा है जो मुझसे नहीं कटता.
इर्शाद. वा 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 वा, बढिया बढिया.
वा वा दादा, वा दादा.
अरे वो सिंगर.
सगळ्यात जास्त खुश झाली पोरगी पायऱ्या बघून.
अयो पायऱ्या नको रे देवा, पायऱ्या नको. एक वेळा खडी चढाई दे पण पायऱ्या नको.
आणि खरं तीन ट्रेक करून आहे ना चौथा ट्रेक करायचा म्हणजे माज मोडला काय,
पायरे पे खड़ी ना दे दे भाई सुन के.
सिरियसली
नहीं नहीं
खूप जाम वाट लागते, बेकार.
चला रे.
काही नाही, काही नाही लागत. चला चला पुढं.
नाही चा- जायचं तर आहेच रे आपल्याला, त्यात काय
बसून काय करताय, चला.
बैठेंगे नहीं, बैठेंगे तो हो ही नहीं पाएगा.
खरंय.
दहा स्टेप्स मग ब्रेक.
चला.
पर आज वो मौत वाला पॉइंट आया नहीं यार, पक्का आएगा अभी.
व्हिडिओ.
जाम वाट लागली रे देवा, लवकर. दहा मिनिटं अजून, दहा मिनिटात आपल्याला पोहोचायचंय. झालं, आपल्याला एक पाच मिनिटं लागणार आहेत. ठीक आहे, पाच मिनिटात आपण पोहोचतोय. जेवढा ब्रेक तीन ट्रेक करायला नाही घेतला ना, तेवढा ब्रेक आत्ता आहे ना चार वेळा घेतलाय ह्या पोरांनी,
पोरांनी
म्हणजे हिने पण. फायनली फक्त तब्बल चाळीस मिनिटामध्ये पायथ्यापासून आपण इथपर वरपर्यंत आलोय. ये बॉय, सनसेट बघायचं आहे म्हणून. वा, आपला मेन डोर. हा, वाव वाव, हा, एक नंबर, छान, भारी, उत्तम. माझ्याकडे शब्द हा कडक. हा आपल्या मागे सल कुठे सलार सिल्लार फोर्ट. हा, फायनली आपण पोहोचलोय.
मैं लिखता है कहीं बोला भी मैंने, पर के आगे भी कुछ है तो मैं उसके लिए रुका था.
तुमको पता है, आपको आप लोगों को पता है साउथ में क्या बोलते हैं?
क्या?
ए यांना रास्कला यंडा.
अच्छा
हा चला.
हो
आधे में हो रहा है अभी तो. तीन तीन ही जाना कहाँ है?
वाव, ब्युटिफुल.
कि मैं नासिक में हूँ ऑलरेडी. सपुतारा जाना है मेरे को. दस में से नौ लोगों को नहीं पता रहता.
दी ऑफिस बघितलंय का?
मी पण राईड करतो, पण मी नाही थकलो अजून बाबा.
That's what he said.
वो ओ इथे फोटो पाहिजे.
वाव,
चला पहले सनसेट देखते हैं.
ब्युटी.
थांब ना.
अच्छा मेरा ही.
अरे कल खींच सकते इधर का.
बाजूला.